नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. तमाम पुणेकरांसाठी फ्री बेडबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य कार्यालयाने नुकतेच पुणे शहरातील नामांकित 4 प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत गरीब रुग्णांसाठी फ्री बेडबाबत वैद्यकीय सेवा सुविधा पुरवण्याबाबत करार केला आहे. यामध्ये ruby hall clinic, Pune station, 2 Sahyadri hospital, Karve road, Deccan, 3 KKI institute, Koregaon park, Pune आणि 4 औंध इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स म्हणजेच एम्स, औंधगाव, पुणे या हॉस्पिटल्सचा समावेश आहे. याचा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे? तर याचा लाभ पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या झोपडपट्ट्या, दारिद्र्य रेषेखालील पिवळे रेशन कार्ड धारक व अल्प उत्पन्न धारक गरीब आणि गरजू रुग्णांना जनरल वॉर्डमधील उपचारांसाठी फ्री बेड ही सुविधा राखीव खाटांच्या उपलब्धतेनुसार मिळणार आहे. पुणे महानगरपालिकेसोबत करारनामा केलेल्या प्रायव्हेट हॉस्पिटलचे नाव, पत्ता आणि phone number. 1 Sahyadri speciality hospital, Deccan, Pune. Phone number 8888822222. इथे 5 खाटा राखीव फक्त जनरल वॉर्डप्रमाणे मेडिकल मॅनेजमेंटसाठी. 2 Ruby hall clinic, Pune station, Pune. Phone number 02066455100. इथे 12 खाटा राखीव फक्त जनरल वॉर्डप्रमाणे मेडिकल मॅनेजमेंटसाठी. 3 Sadhu Vaswani mission, KKI institute, lane number 1, Koregaon park, Pune. Phone number 02066099888. इथे 9 खाटा राखीव केवळ डोळ्यांच्या आजारांकरिता, ओनली कॅटरॅक्ट सर्जरी. 4 Aundh institute of medical science, AIIMS hospital, Aundhgaon, Pune. Phone number 02067400100. इथे 8 खाटा राखीव फक्त जनरल वॉर्डसाठी. कार्डिओलॉजी व कार्डियाक सर्जरी विभाग सोडून bed charges, consulting charges, ICU व ICCU, operative charges, diagnostic test या सर्वांसाठी रुग्णास 100% सवलत मिळते. परंतु औषधे, डिस्पोजेबल, इम्प्लांट्स, स्टेंट्स इत्यादींचा खर्च संबंधित रुग्णाने करावयाचा आहे. कार्डिओलॉजी विभागामध्ये खालीलप्रमाणे सवलत उपलब्ध करण्यात येत आहे. 1. प्रत्येक वर्षी प्रत्येकी रक्कम रुपये 5,000 प्रमाणे एकूण 50 अँजिओग्राफी. 2. प्रत्येक वर्षी प्रत्येकी रक्कम रुपये 50,000 प्रमाणे एकूण 12 अँजिओप्लास्टी फक्त एका स्टेंटसाठी. एका स्टेंटपेक्षा अधिक स्टेंट बसवायचे असल्यास त्याचा संबंधित खर्च रुग्णाने करावयाचा आहे.
3, प्रत्येक वर्षी प्रत्येकी रक्कम रुपये 70,000 प्रमाणे एकूण 20 CABG म्हणजे बायपास सर्जरी तसेच वॉल्वचा संपूर्ण खर्च रुग्णाने अदा करावयाचा आहे. आता या हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय लाभ घ्यायचा आहे तर त्यासाठी नेमकी कोणती कागदपत्रे लागतील? तर पुणे महानगरपालिकेने रुग्णांची आणि सोबतच रुग्णांच्या घरातील मंडळी आणि नातेवाईकांची होणारी धावपळ पाहून, त्याचबरोबर जास्त कागदपत्रांची मागणी केल्यास त्याची जुळवाजुळव कशी करायची याची माहिती नसल्याने होणारी अडचण लक्षात घेता फक्त चारच सुटसुटीत कागदपत्रांची मागणी केली आहे. 1, ही सुविधा मिळवण्यासाठी करावयाचा अर्ज. 2, डॉक्टरांचे किंवा हॉस्पिटल प्रशासनाकडील चालू तारखेचे खर्चाचे अंदाजपत्रक म्हणजेच बजेट. 3, रुग्णाचे फोटो ID ओळखपत्राची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी. यामध्ये निवडणूक ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादींचा समावेश होतो. आणि चौथं म्हणजे रुग्णाचे रेशनिंग कार्डची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी. यासाठी हवी असलेले हमीपत्र कोठे मिळणार? तर यासाठी तुम्हाला महानगरपालिकेच्या मुख्य भवनामध्ये आरोग्य विभाग, रूम नंबर 324, तिसरा मजला, शिवाजीनगर, पुणे महानगरपालिका इथे संपर्क करावा लागेल. तुम्ही दूरध्वनीवर देखील संपर्क साधू शकता. नंबर आहे 02025501227. सर्व पुणेकरांनी या वैद्यकीय सेवेचा लाभ घ्यावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून गरजवंतांची अडचण दूर होण्यास खूप मदत होईल. आणि हो, आपण अजूनही आपल्या समता न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. त्याचबरोबर शेअर करायला तर अजिबात विसरू नका. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.